धुळे जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. येथील शेतकऱ्याला त्याच्याच शेतातून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नेमकं काय घडलं, संपूर्ण बातमी पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शिरपूर तालुक्यातील लकड्या हनुमान आणि रोहिणी या गावांच्या परिसरात एका शेतात काहीतरी काळंबेर सुरू असल्याची माहिती धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळाली होती. त्यानुसार मिळालेल्या मा- माहितीची खात्री केल्यावर बुधवारी सकाळी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पथकासह लकड्या हनुमान आणि रोहिणी गाव शिवारात छापा टाकला. छापा टाकून पोलिसांनी बेकायदेशीरपणे करण्यात येणारी गांजा शेती उघडकीस आणली. या कारवाईत लाखो रुपये किमतीचा गांजा जप्त केला. कापूस आणि तूर या पिकांच्या आड आंतरपीक म्हणून गांजा लागवड झाल्याचं दिसून आले. ड्रोनच्या साहाय्याने गांजा पिकाच्या लागवडीचं क्षेत्र पाहणे, त्याचे मूल्यमापन करण्याचं काम सुरू करण्यात आले. या प्रकरणी चार संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. शिरपूर तालुक्यात याआधीही अनेक ठिकाणी गांजा शेती उघडकीस आली आहे. गांजा शेती प्रकरणी संबंधितांविरोधात ठोस स्वरूपाची कारवाई होत नसल्याने शेतकरी गांजा शेतीकडे वळत असल्याचं दिसत आहे. पोलीस आणि प्रशासनाकडून या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याची गरज तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.